नमस्कार मंडळी, तर उद्या आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. मग त्या भोगीला ज्या पालेभाज्या लागतात, फळभाज्या लागतात, त्या माझ्याकडे ज्या पालेभाज्या आहेत त्या मी आता मी इथे लावलेली जी छोटीशी बाग आहे त्या बागेमधून मी काढून घेते. तर मला ही कांदापात लागणार आहे, तर इथे ही कांदापात आहे ती मी काढून घेते, कारण तिचे जे हे कांदे आहेत ना ते लागणार आहेत, ते काढून घेते. आता आपल्या इथे आहे मुळा, तर तो मी मुळा काढून घेते. एवढा काढला. तर ह्याला लागणारी जी ही मेथीची भाजी आहे ना ती मी मेथीची भाजी पण काढून घेते. इथे बघा ही मेथी आहे, तर ती मी मेथीची भाजी काढते. तसंच इथे मोहरी पण आहे, पण ते मोहरीला फुलं आलेली आहेत, मग तिची पण मी थोडीशी जी पानं पानं आहेत जी कोवळी आहेत, हे बघा ही अशी ही मोहरीची भाजी आहे, मग ती पण मी काढून घेते. तशी चवळी आहे, चवळी, तर मी ही चवळीचं पालासुद्धा मी काढून घेते. हा बघा हा पूर्णपणे इथे चवळीचा पाला आहे, मग त्याच्यातला मी थोडासा चवळीचा पाला पण काढून घेते. असा कोवळा कोवळा पाला काढायचा, म्हणजे हे कोवळा जो आहे ना तो असा काढायचा. तसंच ह्या चवळीला ज्या शेंगा आहेत, ह्या ज्या शेंगा आहेत तर त्या शेंगा पण मी काढते. हे बघा अशा मोठ्या शेंगा आहेत, तर त्या मी शेंगा पण काढते आहे. आणि हा चवळीचा थोडासा पाला पण काढून घेते. तसंच त्याच्यामध्ये असणारा हा मोहरीचा पाला पण काढते आणि मेथीचा पाला काढते. तर ही मेथी आहे, तर त्या मेथीला सुद्धा ही फुलं आली आहेत छोटी छोटी, तर मी ती सुद्धा छोट थोडीशी काढून घेते. हे बघा. तर भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या ह्या मी मुळा, कांदापात आणि ही वालीची भाजी, मेथीची भाजी, मोहरीची भाजी आणि ह्या चवळीच्या शेंगा काढून घेतल्या आहेत. तर ह्या मी स्वच्छ धुते आणि व्यवस्थित बारीक कापून घेते.
आपण भोगीची जी पारंपरिक पद्धतीने भाजी करणार आहोत तर त्याच्यासाठी माझ्याकडे ज्या काय अवेलेबल भाज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. तर मी ह्या हे मटार घेतलेले आहेत, ही चार वांगी घेतली आहे, ह्या गवारीच्या शेंगा आहेत, ह्या चवळीच्या शेंगा आहेत, हा मुळा आहे, हा आपला भोपळा आहे, हे केळं आहे, गाजर, टोमॅटो आणि बटाटा. आणि पालेभाज्यांमध्ये ही कांद्याची पात घेतली आहे, ही मेथी घेतली आहे, हा मुळा घेतला आहे, हा मोहरीचा पाला घेतला आहे आणि हा चवळीचा पाला घेतला आहे. तर एवढ्या भाज्या मला मिळाल्या, त्यांचा मी वापर करणार आहे. तुम्ही आतमध्ये म्हणजे अजूनही काही भाज्या ॲड करू शकता. आणि मी हे सगळे मसाले घेतलेले आहेत. हे फोडणीचं साहित्य, जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण आहे. तर हे काळे तीळ आहेत, शेंगदाणे आहेत, पांढरे तीळ आहेत. हा आपला मसाला आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, हा गूळ आहे, हा हिंग आणि मीठ आहे. तर आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये वाटप घालणार आहे, म्हणजे कांदा, खोबरं, लसूण आणि आलं, त्याचं जे थोडंसं भाजलेलं वाटप आहे ते थोडंसं घालणार आहे. तर मी हे सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित मी कापून घेते, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या आता मी कापून घेते. तर आपण जी भोगीची भाजी करणार आहोत ना तिच्यासाठी मी या सगळ्या भाज्या हे बघा अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत पूर्णपणे. हा पालेभाज्या पण कापून घेतलेल्या आहेत. तर मी आता काय करते, हे सुकं खोबरं आणि हे तीळ भाजून घेते आणि त्याचं वाटण करते. तर हे तीळ आणि सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, तर हे मी मिक्सरला लावून घेणार. तसंच हे मी हे मातीच्या मडक्यामध्ये करणार आहे. तर हे मी तापत ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये मी हे तेल घालून घेते. तर आपलं हे तेल आता तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ही मोहरी घालते, त्याच्यामध्ये हे मी जिरं घालते, त्याच्यामध्ये ह्या दोन मी मिरच्या घालते, त्याच्यामध्ये हे लसूण आणि कढीपत्ता घालते. त्याच्यामध्ये हा मी पातीचा कांदा घालते.
तर ह्या फोडणीमध्ये हे पांढरे तीळ आहेत ते मी घालते. तर आता आपला हा कांदा व्यवस्थित भाजत आला आहे, तर त्याच्यामध्ये मी हे मीठ आणि हिंग घालते. तर त्याच्यामध्ये मी हे जे आपलं सुकं खोबरं आणि तिळाचं जे भाजून घेतलेलं वाटप आहे ते घालते. व्यवस्थित परतून घेते. तर ह्यामध्ये मी हे ओलं खोबरं आणि कांदा लसूण आल्याचं जे वाटप आहे ते घालते. व्यवस्थित ढवळून घेते. तर ह्यामध्ये मी हा मालवणी मसाला, गरम मसाला आणि हळद पावडर घालते. व्यवस्थित परतून घेते. तर आता आपला जो हा मसाला आहे ना, ते वाटप मसाला तो चांगला शिजलेला आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये ह्या सगळ्या ज्या फळभाज्या आहेत त्या आपण घालून घ्यायच्या. तर त्याच्यामध्ये मी हे वांगं घालते, हे वांगं घालते, हा भोपळा घालते, त्याच्यामध्ये हे केळं घालते. आपल्याकडे ज्या अवेलेबल असतात भाज्या त्या आपण घालायच्या. बटाटा घालते, हे गाजर घालते, त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालते, हे टोमॅटो घालते, हे आपल्या चवळीच्या शेंगा आहेत त्या घालते, ह्या गवारीच्या शेंगा आहेत त्या घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये हे मटार घालते, थोडंसं गूळ घालते, हे सर्व मिक्स करते. तर या भाज्यांना मी एक दोन मिनटं शिजू देते. त्याच्यावरती हे ताट ठेवते, म्हणजे त्याच्यावरती जे पाणी ठेवलं आहे तेच आपल्याला वापरता येणार. तर आता आपली दोन मिनटं झालेले आहेत. तर मी हे व्यवस्थित ढवळून घेते.
आपण वरती पाणी ठेवल्यामुळे ते खालती लागलेलं नाही आहे. तर त्याच्यावरती हा मी मुळ्याचा पाला घालते. त्याच्यावरती हे मी मेथीचा पाला घालते. त्याच्यावरती हा मी मोहरीचा पाला घालते. त्याच्यावरती हे मी चवळीचा पाला घालते आणि त्याच्यावरती हे मी कांद्याची पात घालते. आणि ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या ह्या सगळ्या भाज्या मी लावलेल्या आहेत. कसं असतं आता आपलं इंग्रजी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्षातला हा पहिलाच सण असतो संक्रांत. आणि हिवाळा पण आहे. हिवाळ्यात वेगवेगळ्या चांगल्या ताज्या भाज्या येतात, तर त्याही भाज्या आपण वापरून ही अशी एक पारंपरिक भाजी तयार करतो. तर माझ्याकडे ज्या ज्या काय भाज भाज्या होत्या त्या भाज्या वापरून मी ही भोगीची भाजी करते आहे. तर हे मी व्यवस्थित ढवळून घेते. तरी सर्व भाजी मी व्यवस्थित ढवळून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक थोडंसं ओलं खोबरं पण घालते, थोडीशी कोथिंबीर पण घालते आहे. आणि त्याच्यावरती हे जे मी गरम पाणी ठेवलेलं ते गरम पाणी घालते. आणि आपल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत म्हणजे जे कंदमुळं आहेत किंवा फळभाज्या आहेत त्या शिजायला वेळ लागणार, म्हणून ह्या मी आता मंद गॅसवर या सगळ्या शिजून घेणार आहे. तर वरती मी थाळीमध्ये पाणी ओतून ह्या भाज्या शिजून घेते. तर आपली भाजी ही अशा प्रकारे शिजते आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. एक दोन दोन शिट्यांमध्ये ही भाजी व्यवस्थित होते. तर हिला अजून एक शिजायला दहा मिनटं तरी लागते. तर अशा प्रकारे आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही भोगीची भाजी आणि ही तांदळाची भाकरी तयार झालेली आहे.